नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी हा तुमचाच मित्र nepwalwalde. तर मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज खुशखबर या प्रकारची आहे की सातव्या वेतन आयोगासंदर्भात ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत आहोत ती अधिसूचना आज निघालेली आहे. या अधिसूचनाअंतर्गत आपल्या महाराष्ट्राच्या आव किंबहुना सर्व कर्मचाऱ्यांना ही सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलेला आहे. ती अधिसूचना कशी आहे, कशा प्रकारची आहे याची इत्थंभूत माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, ही अधिसूचना पी डी एफ स्वरूपात आहे. ही जी अधिसूचना तुम्हाला स्वतःला तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर हवी असल्यास खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही पी डी एफची लिंक दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकवर टच क्लिक करा आणि अधिसूचना डाउनलोड करा आणि तुम्ही ती स्वतः पूर्ण बघू शकता. ही अधिसूचना एकूण तीनशे बत्तीस पानांची आहे. तर मी तुम्हाला यामधले फक्त महत्त्वाच्या बाबी, महत्त्वाच्या संकल्पना याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या सांगणार आहे की अधिसूचना कशी आहे, कशा प्रकारची आहे, याची वैशिष्ट्ये काय काय आहेत, कोणत्या बाबीवर जास्त भर दिलेला आहे, कोणत्या बाबीचे जास्त महत्त्वाचे आहेत, ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला मी आज सांगणार आहे. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार अ, वित्त विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीस. अधिसूचना. भारताचे संविधान. भारताच्या संविधानाचा अनुच्छेद तीनशे नऊ परंतुकान्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्राचे राज्यपाल पुढील नियम करीत आहेत. संक्षिप्त नाव आणि प्रारंभ. या नियमांसह महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस असे संबोधण्यात येईल. ते दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून अंमलात आलेले आहेत असे मानण्यात येईल. म्हणजेच दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासूनच वेतन आयोग लागू होत आहे. हे नियम लागू होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांचे प्रवर्ग म्हणजे कोणकोणत्या कर्मचाऱ्यांना हे सातवा वेतन आयोग लागू होणार आहे. या नियमांद्वारे किंवा तरतूदनुसार अन्यथा तरतूद केली असेल ती खारिज करून हे नियम महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या नियमकारी नियंत्रणाखाली सर्व व्यक्तींना लागू होतील. म्हणजे जे सर्व शासकीय कर्मचारी आहेत त्या सर्वांना हे सातवा वेतन आयोग लागू होणार आहे. हे नियम खालील शासकीय कर्मचाऱ्यांना लागू होणार नाहीत. म्हणजेच कोणकोणत्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू होणार नाही यांचीही माहिती आहे. अ आहे पूर्णकालीन कामावर नसलेले शास्त्रीय कर्म शासकीय कर्मचारी, एकत्रित वेतनदरावरील शासकीय कर्मचारी, कंत्राटात अन्यथा तरतूद केली असेल ती खेरीज करून कंत्राटी कामावर असलेले शासकीय कर्मचारी, आकस्मिक खर्चामधून ज्यांना वेतन दिले जाते असे शासकीय कर्मचारी, जे नियमित समयश्रेणीवर नाहीत आणि ज्यांच्या वेतनश्रेणी नियमित आस्थापनावर तत्सम पदांच्या वेतनश्रेणीशी समान नाहीत असे कार्यव्ययी आस्थापनावर शासकीय कर्मचारी, रोजंदारीवरील कर्मचारी जे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पाच रोजी किंवा तत्पूर्वी सेवानिवृत्त झाले आणि ज्यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्या दिनांकास पुन्हा नियुक्त करण्यात आले आणि ज्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या पुनर्नियुक्तीचा कालावधी त्या दिनांकानंतर वाढवून दिलेला आहे असे शासकीय कर्मचारी, ज्यांना या नियमाच्या सर्व अथवा विशिष्ट तरतुदीच्या प्रवर्तनापासून राज्यपालांनी खास करून पूर्णत किंवा अंशतः वगळल्यात असे शासकीय कर्मचारी. तर वर दिलेल्या सर्व अ ते ह या कर्मचाऱ्यांना हा सातवा वेतन आयोग लागू नाही आहे. तीन, आपण आता या सातव्या वेतन आयोगाच्या व्याख्या बघूया. तर यामध्ये संदर्भानुसार अथवा दुसरा अर्थ अपेक्षित नसेल तर या नियमामध्ये ह्या बऱ्याचशा इथं व्याख्या आणि त्यांच्या इथं स्पष्टीकरण इथे जोडलेलं आहे. तर यामध्ये आपण विद्यमान मूळ वेतन, विद्यमान वेतन बँड आणि ग्रेड वेतन, विद्यमान श्रेणी, विद्यमान वेतन संरचना या सर्वांची माहिती आपण इथे मिळणार आहोत. आपल्याला इथे तुम्ही बघू शकता. यामध्ये आपण पदांची वेतन श्रेणी किंवा वेतन संरचना हे बघूया. या नियमाच्या प्रारंभीच्या दिनांकापासून अनुसूचीच्या स्तंभ दोनमध्ये नमूद केलेल्या प्रत्येक पदाचा वेतन स्तर त्या पदासमोर स्तंभ पाचमध्ये नमूद केल्याप्रमाणे असेल. तर मित्रांनो या पी डी एफमध्ये खाली अजून बरीचशी माहिती दिली आहे, त्यामध्ये अनेक स्तंभ दिलेले आहेत, अनेक अनुसूच्या दिल्या आहेत, त्यामध्ये प्रत्येक वेतन संरचना दिलेली आहे. सुधारित वेतन संरचनेमध्ये वेतन काढणे. या नियमात अन्यथा तरतूद केली असेल ती खेरीज करून शासकीय कर्मचारी ज्या पदावर नेमले असेल त्या पदाला लागू असलेली सुधारित वेतन संरचनेतील वेतन स्तरामध्ये वेतन घेतले जाईल. म्हणजे जो व्यक्ती किंवा कर्मचारी ज्या वेतन स्तरामध्ये लागू झालेला आहे त्याच वेतन स्तराची वेतन श्रेणी त्याला लागू असेल. परंतु ज्या दिनांकास विद्यमान वेतन संरचनेत लगतच्या नंतरची किंवा पुढची कोणतीही वेतनवाढ त्याला देय होईल त्या तारखेपर्यंत किंवा तो आपले पद रिक्त करेपर्यंत विद्यमान वेतन संरचनेत वेतन चालू ठेवण्याचा शासकीय कर्मचाऱ्यास विकल्प देण्यात येईल. तर यामध्ये स्पष्टीकरण एक, स्पष्टीकरण दोन, स्पष्टीकरण तीन हे असे स्पष्टीकरण दिलेले आहेत. त्यानंतर विकल्प देणे. तर यामध्ये एक नवीन पद्धत अशी दिलेली आहे की आपल्याला वेतन आयोगाचा सुद्धा विकल्प देता येतो, तो कसा ते आपण बघूया. एक, अशा प्रसिद्ध दिनांकास किंवा यथास्थिती अशा आदेशाच्या दिनांकास शासकीय कर्मचारी भारताबाहेर रजेवर किंवा प्रतिनियुक्तीवर किंवा से स्थिवर सेवेत किंवा युद्धसेवेत असेल तेव्हा या बाबतीत अशा कर्मचाऱ्याने भारताचा आपल्या पदाचा कार्यभार घेण्याच्या दिनांकापासून एका महिन्याच्या आत उक्त प्राधिकारास पोहोचेल अशा रीतीने उक्त विकल्प द्यावा. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी शासकीय कर्मचारी निलंबित असेल तेव्हा त्याचा कामावर परत येण्याचा दिनांक या पोटनियमात विहित केलेल्या दिनांकानंतरचाच असेल, त्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत त्याला विकल्प देता येईल. म्हणजे जे कर्मचारी निलंबित आहेत त्यांसाठी ही बाब लागू होणार आहे. तर त्यानंतर याच्यामध्ये टीपसुद्धा दिलेली आहेत, टीप एक, टीप दोन आणि टीप तीन. यामध्ये आपण टीप एक बघूया. एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी किंवा त्यानंतरच्या ज्यांच्या सेवा समाप्त करण्यात आल्या आहेत आणि मृत्यू, मंजूर पदाच्या समाप्तीनंतरची कार्यमुक्ती, राजीनामा, शिस्तभंगाच्या कारणावरून बडतर्फी किंवा कार्यमुक्ती यामुळे विहित कालामध्ये ज्यांना विकल्प देता आले नाही अशा व्यक्ती या नियमाचा लाभ घेण्यास पात्र आहेत.
त्यानंतर आपण इथे सातवा मुद्दा बघूया, सुधारित वेतन संरचनेत प्रारंभिक वेतन निश्चिती. म्हणजे वेतन निश्चिती कशी होणार आहे हे याच्यामध्ये आपण बघणार आहोत. तर आपण आता सर्व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वेतन निश्चिती कशी होणार आहे हे आपण बघूया. एक एक जानेवारी दोन हजार सोळा लगत पूर्वीच्या वेतनास दोन पॉईंट सत्तावन्न गुणून पूर्णांकित केलेली रक्कम संबंधित सुधारित वेतन मॅट्रिक्समध्ये अनुदेय वेतन स्तरामधील सेलमध्ये असल्यास ती रक्कम सुधारित वेतन ठरेल. जर ती रक्कम अनुदेय वेतन स्तरामधील सेलमध्ये नसेल तर सदर पूर्णांकित रकमेच्या लगतच्या पुढील सेलमध्ये रक्कम सुधारित वेतन ठरेल. तर यामध्ये जो फिटमॅन फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न आहे हा फिटमॅन फॅक्टरबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. दोन, जर वरील प्रमाणे येणाऱ्या रकमेपेक्षा अनुदेय सुधारित वेतन संरचनेच्या स्तरातील किमान वेतन अथवा पहिल्या सेलमधले रक्कम जास्त असेल तर त्या स्तरामधील किमान वेतन अथवा पहिल्या सेलमधले वेतनावर निश्चित केले जाईल. म्हणजे तुम्हाला एकदम फिटम फिट फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न किंवा आपल्या ज्या एस वन ते एस एकतीसपर्यंत ज्या लेवल दिलेल्या आहेत या दोघांपैकी जी जास्त असेल किंवा कमीच असेल तो तुम्हाला निश्चित करण्यात येणार आहे. यामध्ये एक स्पष्टीकरणसुद्धा दिलेलं आहे, तो स्पष्टीकरण तुम्ही इथे बघू शकता. मध्ये एक आपण महत्त्वाची बाब इथे बघू की एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी रजा वेतन प्रदेय रजेवर असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यास सुधारित वेतन संरचना एक जानेवारी दोन हजार सोळा अथवा विकल्पानुसार सुधारित वेतन संरचना स्वीकृतीच्या दिनांकापासून लागू होईल. तसेच एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी अध्ययन रजेवर असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यास या नियमाचा लाभ एक जानेवारी दोन हजार सोळा अथवा विकल्पानुसार सुधारित वेतन संरचनाच्या स्वीकृतीच्या दिनांकापासून लागू होईल. दोन, एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी वैद्यकीय कारणास्तव असाधारण रजेवर असलेल्या कार आणि कार्यालयातच रुजू न होता एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी अथवा त्यानंतर नियत वयोमानाने सेवानिवृत्त किंवा मृत्यू पावलेल्या शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन लागू असलेल्या नियमान्वये केवळ अनुदेय सेवानिवृत्तीविषयक लाभ मंजूर करण्यासाठी या नियमानुसार सुधारित वेतन संरचनेत काल्पनिकरित्या निश्चित करण्यात येईल. म्हणजे जे कर्मचारी रजेवर होते आणि ते मरण पावले किंवा रुजू झाले न रुजू न होता निवृत्त झाले त्यांच्यासाठी ही गोष्ट लागलेली आहे. त्यानंतर टीप एक, टीप दोन, टीप तीन, टीप चार, टीप सहा, टीप सात, टीप आठ अशा ज्याच्यामध्ये गोष्ट ब माहिती बरीचशी दिलेली आहे. त्यानंतर टीप आठमध्ये आपण एक बघू शकतो, कनिष्ठ व वरिष्ठ शासकीय कर्मचारी हे दोघे एकाच संवर्गात असावेत आणि ज्या पदावर त्यांना बढती देण्यात आली ती पदे त्याच संवर्गात समरूप असावीत. म्हणजे जे कर्मचारी प्रमोशन्सचे आहेत त्यांना ही बाब लागू होते आहे. ज्या खालच्या व वरच्या पदावर वेतन मिळवण्यास ते पात्र असतील त्या पदांच्या विद्यमान वेतन संरचना व सुधारित वेतन संरचनाचा समरूप असाव्यात. म्हणजे जे प्रमोशन झाले त्यांच्यासाठी ही बाब लागू आहे. तर एक ह्यामध्ये एक नेमकं वेतन कशा प्रकारचं असणार आहे याचं एक उदाहरण दिलेलं आहे, हा आपण इथं उदाहरण इथं बघू शकतो.
हा पे बँड बाव बावनशे ते दोन वीस हजार दोनशे आणि दुसरं उदाहरण आहे पे बँड नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे याचं. त्यानंतर आठवा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया. एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी किंवा त्यानंतर सरळ सेवेने नियुक्त झालेल्या शासकीय कर्मचाऱ्याची सुधारित वेतन संरचना निश्चितीबाबत. म्हणजे एक जानेवारी दोन हजार नंतर जे कर्मचारी नियुक्त झाले त्यांच्यासाठी हा मुद्दा महत्त्वाचा आहे. एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी किंवा त्यानंतर सरळ सेवेने नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्याचे वेतन त्यास ज्या पदावर नियुक्त करण्यात येईल त्या पदाला अनुदेय असलेल्या वेतन स्तराच्या किमान वेतनावर किंवा वेतन स्तरावर पहिल्या सेलमध्ये निश्चित करण्यात येईल. म्हणजे ते ज ज्या पदावर नियुक्त झाले त्या पदाला जी स्तर लागू करण्यात आलेली आहे ती स्तर यांना वे वेत वेतन आयोग म्हणून लागू होणार आहे. त्यानंतर वेतन मॅट्रिक्समधील वेतनवाढ म्हणजे तुम्हाला इन्क्रीमेंट कशा प्रकारची राहील हा याच्यामध्ये दिलेला आहे. एक उदाहरण याच्यामध्ये दाखवलेलं आहे की वेतन बँड कसा असेल आणि इन्क्रीमेंट कशी असेल. त्यानंतर सुधारित वेतन संरचनेमधील पुढील वेतनवाढीचा दिनांक. आता आपल्याला वेतनवाढ तर मिळत आहे, पण वेतनवाढीचा दिनांक नेमका कसा असणार आहे हे आपण जाणून घेऊया. वार्षिक वेतनवाढीच्या विद्यमान एक जुलै या दिनांकाऐवजी दरवर्षी एक जानेवारी आणि एक जुलै हे वार्षिक वेतनवाढीचे दोन दिनांक राहतील. म्हणजे वेतनवाढीचे दिनांक हे दोन राहतील, एक एक जुलै आणि एक जानेवारी. याबद्दलची बरीचशी माहिती इथे दिलेली आहे, आपण ती बघू शकता. मित्रांनो, हा पी डी एफ खाली डिस्क्रिप्शनमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही त्या डिस्क्रिप्शन बॉक्समधले असलेल्या लिंकवर क्लिक करा आणि हा पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर अकरा मुद्दा आहे, दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर सुधारित वेतन संरचनेतील वेतन निश्चिती, यामध्ये वेतन निश्चितीची माहिती दिलेली आहे. त्यानंतर बारा मुद्दा या प्रकारचा आहे, एक जानेवारी दोन हजार सोळा या दिनांकापूर्वी धारण केलेल्या पदावर एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर पुनर् पुनर्नियुक्ती झाल्यावर वेतन निश्चिती, म्हणजे ज्यांनी परत नियुक्ती झालेली आहे त्यांच्याकरिता. त्यानंतर तेरा मुद्दा या प्रकारचा आहे, एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी किंवा त्यानंतरच्या पदोन्नतीच्या अनुषंगाने विचार वेतन निश्चिती. एक यामध्ये उदाहरण दिलेलं आहे, तो उदाहरण तुम्ही बघू शकता. त्यानंतर चौदा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे वेतनाची थकबाकी प्रदान करण्याची पद्धती. तर थकबाकी कशी होणार आहे ती थकबाकीची याबद्दल माहिती दिली आहे. या नियमानुसार वेतन निश्चितीच्या परिणामी शासकीय कर्मचाऱ्यास एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा दोन्ही दिवस धरून या कालावधीतील वेतनाच्या अनुदेय थकबाकीची रक्कम पुढील अटीच्या अधीन राहून आर्थिक वर्ष दोन हजार एकोणीस वीसपासून प पुढील प वर्षात पाच समान हप्त्यात शासकीय कर्मचाऱ्यांना यथास्थिती सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी किंवा लागू असणाऱ्या निवृत्तीवेतन योजनेत खात्यात जमा केली जाईल. म्हणजे एकूण आपली तीन वर्षाची थकबाकी आपल्या जी पी एफच्या खात्यामध्ये जमा करता येणार आहेत आणि त्याबद्दलचे काही माहिती इथे दिलेली आहे, ती या प्रकारे आहे.
थकबाकीची हप्त्याची रक्कम सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या खात्यात जमा केल्यापासून दोन वर्षे काढून घेता येणार नाही. ब आहे, थकबा थकबाकीच्या रकमेचा एक किंवा अधिक हप्ते शासकीय कर्मचाऱ्याचा सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये जमा केल्यानंतर सेवानिवृत्ती अथवा अन्य कोणत्याही कारणास्तव शासकीय कर्मचारी शासनसेवेत कार्यरत नसल्यास हप्ता जमा करण्याच्या विहित दिनांकास थकबाकीचा उर्वरित हप्ता शासकीय कर्मचाऱ्यास रोखीने अदा करण्यात येईल. मित्रांनो, त्यानंतर आहे याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यानंतर पंधरावा मुद्दा तो या प्रकारचा आहे, नियमांचे अधिभावी परिणाम. सोळावा मुद्दा आहे नियम शिथिल करण्याचा अधिकार आणि सतरा मुद्दा आहे निर्वाचन. असे एकूण एक ते सतरा मुद्दे यामध्ये दिले आहेत, तुम्ही ते सविस्तर बघू शकता. मित्रांनो, आणखी बरीचशी इथं माहिती दिलेली आहे. हा प पी डी एफ अधिसूचना खूप मोठी असल्यामुळे मी पूर्ण तुम्हाला याची वाचून सांगू शकत नाही, परंतु या अधिसूचना जर तुम्हाला हवी असल्यास खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही अधिसूचना दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करा आणि डाउनलोड करा आणि अधिसूचना तुम्ही आपल्या मोबाईलवर पूर्ण बघू शकता. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर खाली दिलेल्या लाईक या बटनावर क्लिक करून लाईक करा आणि मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ अजून सबस्क्राईब केला नसाल तर कृपया खाली सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. धन्यवाद. आता परत भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.